नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज आहे गताहारी अमावस्या, म्हणजे गटारी अमावस्या. काय होतं आजच्या दिवसामध्ये तर तुम्हाला सगळंच माहिती आहे. सगळेच आपले नॉनव्हेज प्रेमी मस्तपैकी याचा म्हणतात ना आस्वाद घेतात, आनंद घेतात आजच्या दिवसाचा. बरेच लोक मंडळी एन्जॉय करायला पिकनिकला इकडे तिकडे जात असतात. काही लोक अशी म्हणतात की ही दीप अमावस्या असते, काही गताहारी अमावस्या असते म्हणतात असं, काही लोक गटारी अमावस्या म्हणतात, काही वेगवेगळे शब्द प्रचलित. असो मंडळी, आज मी आलोय माझ्या आत्याच्या घरी. आम्हाला देखील थोडंसं आत्याने मस्तपैकी निमंत्रण दिलं आहे, बाबा आज आम्ही थोडंसं बेत करतोय तर तुम्ही देखील या बाबांना घेऊन आलोय आत्याच्या घरी. पण इथे आल्याच्या नंतर असं कळलं की बाबा आमचा प्रकाशदादा आहे ना, ते मस्तपैकी आहे ना बांबूचं विणकाम करतो. म्हणजे काय, बांबूपासून, मानगा प्रकारातल्या बांबूपासून ज्या काही वस्तू तयार होतात त्या वस्तू तो बनवतो. खरं तर कोकणात असे कुशल कारागीर राहिलेत, त्यापैकी एक नावाजलेला आमचा प्रकाशदादा आहे. कारण त्याने हाताने जे वंशाला लागतं ना सूप, ते जो काही वळतो वळतो ते पाहण्यासारखंच आहे. अशी अशी म्हणतात ना तुम्हाला त्या सुपाचं वळण किंवा ती सुपाची सुबकदार म्हणतात ना त्याचं डिझाईन, ती तुम्हाला कुठे इतर जे तुम्ही बाजारात सूप घेता ना तिथे मिळणार नाही. पण आमचा प्रकाश आता ना कसं सूप वळतो किंवा वळतो <laughs> ते बघूया. चला बघा, एकदम आल्या आल्या ना भुंकायला चालू करतो. खूप अग्रेसिव्ह आहे, त्याला सतत बांधलेलंच असतं. आता इकडे बघा आमचा प्रकाश आता इकडे सूप बनवतोय.
हम्म.
दादा काय चाललंय?
हम्म. अरे बस काय झालंय, काय सुपा वालायचे आता गणपती आलीत ना जवळ.
वौसा वौसा ना,
हा वौसा वौसा.
बरोबर. वौशाचं हे सूप बघा किती छान पद्धतीने बनवलंय बघा. दादा किती दिवस जातात सूप बनवायला?
अरे बॉस एक दिवस लागतो एका सुपाला.
एका सुपाला एक दिवस.
हा,
आणि बिलसे वगैरे कधी बनवतोस हे?
बिरसं काढून ठेवायचं, ते बिरसं बिरसं काढून एक दिवस जातो.
हा अच्छा, बघा किती सुबकदार वळलंय सूप बघा. काय म्हणतात त्याला, वळणंय बनवलंय काय?
बनायचं.
हा, हे सूप बघा किती मस्तपैकी छान सुबकदार बनवलंय बघा, डिझाईन बघा, एक नंबर, जबरदस्त. सूप बनवण बनवण्यात आमचा म्हणलं मला वाटतं पंचक्रोशीत असं कोण बनवत नसेल असं आमचा प्रकाश दादा बनवतो. हे बघा किती भारी वाटतंय ना मंडळी बघा.
हम्म.
आणि त्याचं नक्षीकाम कसं काढलंय हे दादा?
ते डिझाईन असते, ते बिला घालायची.
म्हणजे उलटा बिलपाट.
हा,
अच्छा, ह्याला बिलसे म्हणतात. आता बघा हे असं पाता दिसतंय ना, हे मानग्या प्रकारातला बांबू असतो आणि एवढ्या पातळ बघा, याला थोडंसं वळणदार असावं लागतं, हा मोडला नाही पाहिजे. ह्याला कसं बनवतात दादा असं म्हणजे?
ते बिला फोडायची, बिला काढायची, फोडायची आणि माटायची चाकट्यावर.
अच्छा, कशावर?
पॉलिश पॉलिश करायची.
हा इकडे बघा, इकडे त्यांनी सुकट टाकली तशी, ओली नाही चालत ना?
ओली नाही मग हे होते ना, गॅप पडते.
हा, गॅप पडते, थोडस असं सुकवून ठेवायची.
हम्म. हा, ऊन पडलं की सुकतात, पावसात ना नाही सुकत.
सुकतात, पावसातून सुकत नाही. पण आता ऑर्डर वंशासाठी आत्ताच जास्त असतात.
हम्म.
दादा आमचा एकदम बिझी माणूस बघा, तर दादा आमचा आता आहे ना ओवसे होईपर्यंत बिझी माणूस, येऊन गणपतीत पण ऑर्डरी असतील. दादा किती ऑर्डरी आल्या सध्या?
अरे बरंच आले
पंचवीस तीस तरी सुप बनवशील.
पन्नास साठ.
बाप रे, पन्नास साठ सुप. बघा सीझनला आमच्या दादा पन्नास साठ सुप बनवतो आणि एकदम बघा कशी वाटतंय सुबकदार. म्हणजे हे हाताने बनवलं असं वाटत नाही, असं मशीनचं म्हणतात ना फिनिशिंग असते तसं तेवढ्या कुशलतेने बनवलं दादाने, जबरदस्त. तर इकडे बघा हे मानगा प्रकारातले बांबू असतात ना, त्यांची ही बिलपाटं काढली जातात. आता दादा डायरेक्ट सूप बनवतोय. बिलपाट वगैरे कधी दादा ही तयारी करावी लागते?
ठीक आहे, आता फोडायचे, सुकत घालायचे ना वालायचे.
पण हे कधी आताच चालू कामामध्येच.
हा
अच्छा. आणि सुकवायला बघा इकडे धुरंडी केली आहे आणि इथे बघा कसे बिलपाट सुकवतायत बघा. मंडळी तुमच्या गावात देखील असं कोण कुशल कारागीर असेल बांबूचं विणकाम करणारा किंवा मग अशी सूप रोवली वगैरे बनवणारा, एकदम म्हणतात ना मशीनच्या पेक्षा भारी फिनिशिंग देणारा, म्हणजे अशा वस्तूंना असा कोण कुशल कारागीर असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. बघा थंड मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय. इथे बघा, इथे थोडंसं हात बीत शेकवायला पण बरं आहे. आणि हा हा भुसा याच्यामध्येच टाकतो सदा
ते टाकून द्या आता धुमीला.
धुमीला, म्हणजे थोडीशी याची धूम लागेल.
तो काय उपयोग
तर बघा काय कोयती आणि कस काय वापरतो सदा बिलसे काढायला काय वापरतो?
ती चाकू सुरी काय बरीच.
बरीच साधनं आहेत, हातोडी पण लागते त्याला असं बांधायला.
हा
आता हे बांधून ठेवल्यानंतर किती दिवस असं बांधावं लागतं?
हे आता काय लगेच बांधलं तरी जमतं, सुकायला पाहिजे ना, दोन दिवस तरी गेला पाहिजे.
दोन दिवस त्याला वळण द्यायला पाहिजे. ह्या पट्ट्या काढणार की?
हा ह्या सोडणार नंतर बांधी गेल्यावर, ठीक आहे बांधी गेली.
अच्छा, म्हणजे तो आकार आकार घेतल्याच्या नंतर सोडणार.
हा बांधायला पाहिजे.
बघा तिकडे आमचा प्रकाश दादा सूप बनवतोय आणि बघा इथे आमचा मोठा दादा आहे चंद्रकांत दादा, तो देखील मस्तपैकी सूप बनवतोय. बघा हे झालंय ना दादा?
हम्म, अजून बांधायचे.
अच्छा, बांधायचं अजून.
हम्म.
बघा दोन्ही बंधू मस्तपैकी असे कुशल कारागीर आहेत बांबूचं विणकाम करण्यामध्ये. अजून दादा तुला काय काय जमतं?
हे आपण बांधीच करतो.
अच्छा, बांधीच करतो, बरोबर.
हम्म.
सो दादाला आमच्या आहे ना बैलांचं भरपूर वेड आहे. त्यांच्या पुरे पूर्वी त्यांच्या घरी आहे ना मोठे मोठे बैल असायचे, आम्ही लहानपणापासून बघायचो. आमचे दुलप मामा होते ते देखील बैलांचे हौशी होते. त्यांच्या देखील आम्ही लहानपणी बघितलंय, नांगरणी वगैरे आमच्याकडे करायला यायचे तेव्हा त्यांच्या मागून असं बैलांच्या पाठी फिरायला मजा यायची. दादालाही देखील ती आवड होती. दादा देखील एकदम बैलांचा फॅन आहे. <laughs> पण हे फावल्या वेळात बघा अशी सूप बनवणं, रोवल्या बनवणं, हे सगळे कामं आमच्या दुलप फॅमिलीमध्ये चालू असतात. होय ना दादा?
हो हो.
हा मंडळी हे बघा दादाने आता ना ही पाच सुप बघा बनवली आहे. दादा हे पाच सुप कशासाठी?
ते पाच सुपा लागतात. काय लोक कसे पैसा नाही ना, कमी गरीब असले की तीन सुपा आणि दोन शिपल्या नाण असतात.
हा
ते आता काय लोक आपल्या वापरा येतात म्हणून पाच सुपा सांगतात असं.
अच्छा, पाच सुपांचा व्यवसाय असतो.
हो सा. हम्म.
अच्छा, ज्यांचा कोणाचा पाच सुपांचा व्यवसाय असतो त्यांच्यासाठी बघा असं असतं. म्हणजे एकच बाई किंवा मग एकच गृहिणी पाच सुपांचा व्यवसाय करतात का असं?
हम्म. हा एकच ते लग्न झाले की त्यांचे.
लग्न सुरुवातीला लग्न झाल्यावर पाच सुपांचा व्यवसाय असतो. बघा या हा नवीन ओवसा पाच सुपांचा असतो, म्हणून हा पाच सुपांचा सेट बघितला. हा बघा बनवलाय दादाने. दादा याची काय किंमत असते एक सुपाची तुझ्याकडे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये?
हा, पाच सुपाचं पाच सुपाचं तीन हजार रुपये.
फक्त सहाशे? बाप रे. पाच सुपाचे तीन हजार रुपये.
हा, आमच्याकडे दरच आहे सगळ्यांचा.
अरे वा, होय ना, असा मार्केटमध्येच रेट आहे, लोकल मार्केटमध्ये.
हम्म. किरकोळ आहे ना, एक सुपाला सहाशे रुपये.
हा सहाशे रुपये बघा. पण सूप एकदम ओरिजिनल आणि चांगल्या म्हणतात ना बांधणीचं किंवा चांगलं तयार झालेलं बघा, जबरदस्त. चला आपण अचानकच आलो होतो दादाकडे आणि दादाला असं सुपाचं विणकाम करताना पाहिलं आणि म्हटलं की जरा हा ह्या आठवणीत राहणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या आता आपल्या कल्चरमधल्या गोष्टी आहेत, आपल्या संस्कृतीमधल्या गोष्टी आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून सहज चालू केलेला व्हिडिओ. दादा उघडा उघडा बसलेला सूप विणायला तसंच त्याला घेतलं. चला दादा, धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल. मंडळी आज आहे ना गटारी असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी बेत असतो. रात्याच्या घरी आलोय, मस्तपैकी वड्याचा आणि मस्तपैकी असं नॉनव्हेजचा बेत आहे. सो मंडळी जेवूया आणि मग घरच्या दिशेने मार्गस्थ होऊया. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना ओवशाची सुपं कशी बनवतात ते दाखवलंय. मंडळी या जेवायला या.
बरी जास्ती पुढे.
मंडळी चला मस्तपैकी जेवून तर झालंय. दादा आहे ना नवीन सूप वळायला घेतोय. अरे नवीन सूप ना, हा बघा, हा मध्य मध्यापासून घ्यावं लागतं काय?
तेल आहे का? हा, पण तेल घालतोय हा नवीन सोप. हा
चला दादाला काय आता आपण डिस्टर्ब करूया नको, कारण दादाला भरपूर कामं आहेत. पण बघा वळताना देखील दाखवतो.
हा हा
तर बघा
लई पुढे हा.
एक एक बिलपाट असं घ्यावं लागतं ना.
हम्म. ते सायजवर बसायला पाहिजे ना.
हा, त्याची पूर्वी अशी चटई पण बनवत ना,
हा, चटई बरोबर बना.
काय म्हणायचे त्याला?
त्याला हातरी म्हणे, हातरी.
हातरी. हातरी, हा
हा, भात सुपर घालायचा. आता कोण घालतोय?
होय ना. तू बनवू शकतोस ना?
ते काय आला.
तर मंडळी बघा याचं दादाचं काम सुरू आहे. खरं तर कोकणातल्या वंशाची सुप ओळणारा कुशल कारागीर आमचा दादा, त्याचा आज थोडासा व्हिडिओ तुम्हाला दाखवला. दादा चला thank you.
हम्म. हा.
मंडळी चला मस्तपैकी जेवण झालं. दादाने आता नवीन सूप वळायला घेतलं होतं. वाल गावाला कसं वळणं म्हणतात आणि काही ठिकाणी बनवणं किंवा विणणं म्हणतात. सो हे सगळे गावाला प्रचलित असलेले शब्द मी या व्हिडिओमध्ये बोललोय. योगायोगाने कोणाला समजले नाही तर ते समजून घ्या. सो मंडळी चला, पाऊस भरपूर आहे गावाला, जबरदस्त पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्हाला घरी लवकर जायचंय. सो मंडळी हा होता थोडक्यात व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. काळजी घ्या.